अक्षराज न्यूज, अचूक वेध, अचूक बातमी. जनता दरबारात न्याय मागण्यासाठी नागरिकांची मोठी गर्दी. वनमंत्री गणेश नाईक यांचा अकरा वर्षानंतर भरला जनता दरबार. आज विष्णुदास भावे नाट्यगृह, वाशी, नवी मुंबई येथे सकाळी दहा वाजता वनमंत्री गणेश नाईक यांच्या जनता दरबाराला सुरुवात झाली. मंत्री म्हणून अकरा वर्षानंतर हा जनता दरबार भरला आहे. जनता दरबारात न्याय मागण्यासाठी नागरिकांची मोठी गर्दी झाली आहे. ठाणे, पालघर, रायगड जिल्ह्यातील शेकडो नागरिकांनी वाशी येथील जनता दरबारात उपस्थिती लावली आहे. अक्षराज मीडियासाठी विनोद वास्कर, वाशी, ठाणे.
लोकांच्या भावनावर फुंकर घालण्याचा प्रयत्न केला तरी लोकांचं मन आनंदी होतं. सगळ्यांनी शांततेनं, मी शेवटचा माणूस इथला संपल्याशिवाय इथून जाणार नाही.